नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बार्शी धाराशिव रस्त्यावर एसटी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात होऊन तीन जण जागीच ठार झाले. गुरुवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास तांदूळवाडीच्या नजीक फॉरेस्टजवळ हा अपघात झाला. या अपघातात मृत झालेल्यांमध्ये कार्तिक रोहित यादव वय 17, ओंकार अनिल पवार वय 20 व ओम दत्ता आतकरे वय 22, सर्व राहणार धाराशिव यांचा समावेश आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की राज्य मार्ग परिवहन महामंडळाची पुणे धाराशिव एसटी बस MH 40 9756 ही बार्शी मार्गे धाराशिवकडे जात होती. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास धाराशिव येथून दुचाकीवरून तिघेजण बार्शीच्या दिशेने येत असताना दोन्ही वाहनांचा तांदूळवाडी नजीक भीषण अपघात झाला. या अपघातानंतर एसटी बस रस्त्याच्या बाजूला जाऊन उलटली, तर दुचाकीवरील तिघेजण जागीच ठार झाले. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच पांगरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी जायपात्रे हे तत्काळ घटनास्थळी पोहोचले. या अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी देखील मदतीसाठी घटनास्थळी धाव घेतली. पांगरी पोलिसात या अपघाताची नोंद करण्यात आली आहे.